पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भाजपचे लोकसभा उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्वांच्या भुवया उंचवणारे वक्तव्य केले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होत आहे. या बैठकीत विखे पाटील म्हणाले, आम्ही तुमच्या जीवावर राजकारण करतो. आज भाजपचा कार्यकर्ता समाजात वावरत असताना काय बोलतो याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडायला हवी, मोदींची बाजू मांडायला हवी. प्रत्येकाला सगळेच मान्य नसतात. काही लोकांना सुजय विखे मान्य नसेल तर मोदींचे नाव सांगा. आमची दोघांची अडचण असेल तर ताईंचे नाव सांगा. तिघांची अडचण असेल तर मुंडेंचे नाव सांगा. आमची सर्वांचीच अडचण असेल तर तुतारी वाजवून टाका. Taji Khabare, superfast news, Shevgaon.
असता तुम्ही सगळेजण तुमच्या जीवावर आम्ही राजकारण करतो आणि आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजामध्ये वावरत असताना काय बोलतो याला फार महत्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण आपण जेवढ्या ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडू, मोदींची बाजू मांडू, आता प्रत्येकाला सगळेच मान्य आहेत का? नाही. काही लोकांना सुजय विखे मान्य नसेल तर मोदींचं नाव सांगा. काही लोकांना समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा. आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा. तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा. अरुण मुंडेची आमच्या चौघांची असेल तुषारचं सांगा. आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजवून टाका. बस आपला बाबा, त्याच्या पलीकडे आता काय करावं? माणूस कुठून आणायचा अजून काय? एवढे पक्षात लोक आहेत.